नमस्कार मंडळी, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. सार्थक आनंदीला म्हणत असतो की आनंदी, खरं तर मी जगातला खूप लकी माणूस आहे की मी तुमच्या प्रेमात पडलो. जेव्हा मी तुमच्या प्रेमात पडलो आणि मला कळलं होतं की तुमचं लग्न झालंय तेव्हा मला फार त्रास झाला होता. मनाला समजवलं होतं की मी सगळ्या गोष्टी विसरून जाईन, परंतु शक्य झालं नाही. माझं तुमच्यावरचं प्रेम कधीही कमी झालं नाही. मग मला समजलं की तुमचा डिवोर्स झालाय. तुमचा आधीचा नवरा तुम्हाला त्रास द्यायचा म्हणून तुम्ही त्याला डिवोर्स दिलाय आणि आता तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करताय. तुमच्या आईबाबासाठी, तुमच्या फॅमिलीसाठी तुम्ही काहीतरी करण्याचा प्रयत्न करताय. तेव्हा मला तुमच्याबद्दलचा आदर अजूनच वाढला. फक्त प्रेम असून पुरेसं नाही, आदर असणं सुद्धा महत्त्वाचं आहे ना. आणि मग मी तेव्हाच ठरवलं होतं की लग्न करील तर फक्त तुमच्याशीच. जर तुम्ही माझ्या आयुष्यात आला नसतात ना तर खरंच माझं आयुष्य खूप बोरिंग झालं असतं. आणि आता तर तुम्ही माझं प्रेमसुद्धा स्वीकारलंय. जगातला खरं तर मी खूप आनंदी माणूस आहे आणि माझं तुमच्यावर खरंच खूप प्रेम आहे. I really love you. आणि हो, खरंच माझी मनापासून ही इच्छा आहे की तुम्ही हे सगळं बोलावं. मला माहिती आहे की तुम्हाला बोलायला खूप ऑकवर्ड वाटतं, परंतु तुम्ही लिहू तर शकता ना. मी तुमच्यासाठी डायरी आणि पेन आणतो. यामध्ये तुमच्या मनातल्या सगळ्या गोष्टी लिहून काढा. इकडे सर्वजण खाली बसलेले असतात. अण्णा सुधाला म्हणत असतात की खरं तर सुधाताई तुमचे खूप खूप आभार, कारण तुम्ही आमच्या आनंदीचा सून म्हणून स्वीकार केलात. सुधा म्हणत असते की अहो असं काय म्हणता, तिचा या घरावर हक्क आहे. खरं तर या घरासाठी तिने खूप काही केलंय. सगळीकडे आनंदीचं कौतुक होत असतं. वृंदा शलाकाला म्हणत असते की सगळीकडे फक्त आनंदी आनंदी आणि आनंदी. आनंदीचं एवढं कौतुक चाललंय की आनंदी एखादा गडच जिंकून आली आहे. शलाका म्हणत असते की आई प्लीज तू आता असं सगळ्यांसमोर बोलू नकोस. सुधा आता वृंदाला समोर बोलवते आणि वृंदाला ती म्हणत असते की वृंदा, माझी अशी इच्छा आहे की तू आनंदीच्या आईवडिलांची माफी मागावी. वृंदा म्हणते की सुधा मी काय केलंय? तेव्हा सुधा म्हणते की गेल्या काही दिवसांमध्ये कळत नकळत का होईना तू आनंदीच्या आईबाबांना खूप दुखावलंय, म्हणून मला असं वाटतंय की तू त्यांची माफी मागावी. मी सुद्धा त्यांच्या घरी जाऊन त्यांची माफी मागितली आहे. वृंदा अगं माफी मागितल्याने कोणी लहान होत नसतं. जे काही झालं आपण नव्याने सुरुवात करूयात ना सगळ्या गोष्टींची. वृंदाला सुद्धाचा खूप राग आलेला असतो, परंतु आता तिच्याकडे दुसरा पर्यायही नसतो. त्यामुळे अण्णांना आणि मालतीला ती सॉरी म्हणते आणि माझ्याकडनं चूक झाली, मला माफ करा असं देखील बोलते. अण्णा म्हणतात की अहो सुधाताई हे कशाला उगाच. सुधा म्हणते की नाही, माफी मागितल्याने कोणी लहान व किंवा मोठं होत नसतं आणि चूक झाली तर त्यात माफी मागण्याला कसली आली आहे लाज. वृंदाला मात्र अतिशय राग आलेला असतो. तर इकडे आनंदी डायरीमध्ये लिहित असते की सार्थक सर, तुमचं माझ्यावर खूप प्रेम आहे हे मला माहिती आहे. माझं प्रेम व्यक्त करण्याआधी मला तुम्हाला एक सत्य सांगायचं आहे, जे मी तुम्हाला देवळात सांगण्याचाही प्रयत्न केला, परंतु तुम्ही तिथून निघून गेलात आणि म्हणूनच हे सत्य मी तुम्हाला आता चिठ्ठीत लिहून देते आहे. सार्थक सर, माझ्या आयुष्यातली एक खूप मोठी गोष्ट मी तुमच्यापासून लपून ठेवली आहे आणि ते म्हणजे माझं मिसकॅरेज. असं लिहित आनंदीने ते चिठ्ठीतलं पान फाडलेलं असतं आणि बेडवर ठेवून आता ती तिथून निघून गेलेली असते. परंतु शलाकाने मात्र हे सगळं बघितलेलं असतं आणि शलाका आता रूममध्ये आलेली असते.
आनंदी आता खाली आलेली असते, सार्थकसुद्धा खालीच असतो. तेव्हा आनंदी सार्थकला म्हणते की सार्थक सर, तुम्हाला माझ्या मनातलं ऐकायचं होतं ना, मी तिथे लिहून ठेवलं, तुम्ही जा आता वरती. सार्थक या गोष्टीसाठी खूपच एक्सायटेड असतो. सार्थक लगेच वरती जातो. मालती आनंदीला म्हणत असते की काय ग सार्थकराव एवढ्या आनंदात कुठे गेले? ते तेव्हा आनंदी सांगते की मी माझ्या भूतकाळाबद्दल एका चिठ्ठीत सगळं काही लिहिलंय. हे ऐकून मालतीला धक्का बसतो. मालती आनंदीला सांगत असते की आनंदी, तू खूप मोठी चूक करतीये तुझ्या नवऱ्याला ह्या सगळ्या गोष्टी सांगून, अगं या गोष्टींनी तुझा संसार धोक्यात येईल. तेव्हा आनंदी मालतीला सांगत असते की आई, या आई विश्वासाने तर नातं टिकतं आणि मी त्या चिठ्ठीमध्ये मी माझ्या गमावलेल्या बाळाबद्दल लिहिलंय. आनंदी मालतीला सांगत असते की हे सगळं वाचून ते मला काय म्हणतील हे मला माहीत नाही, परंतु सत्य मात्र त्यांना कळायलाच हवं. इकडे सार्थकला वाटत असतं की आनंदीने नक्कीच त्या चिठ्ठीमध्ये I love you लिहिलेलं असणार. त्यामुळे सार्थक आता ती चिठ्ठी उघडून बघतो आणि आता त्याचा चेहरा पडलेला असतो. आनंदी मालतीला म्हणत असते की आई, मी त्यांच्याशी असं खोटं नाही बोलू शकत आणि जेव्हा ते सगळं काही वाचतील, त्यांनी मला नाकारलं तरीही मला चालेल, परंतु त्यांच्यापासून मला अजिबात काही लपवून ठेवायचं नाही आहे. तितक्यात सार्थक तिथे येतो आणि आनंदीचा हात धरतो आणि म्हणत असतो की आनंदी, खरं तर thank you so much की तुम्ही मला तुमच्या मनातल्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. मला तर हेच हवं होतं की तुम्ही सगळं काही मनमोकळेपणाने बोलावं. आपण आपल्या नात्याची आता छान सुरुवात करूया. आनंदीला खूप छान वाटतं की सार्थकला सगळ्या गोष्टी माहीत असताना सुद्धा सार्थकने माझा स्वीकार केला. आनंदी खूपच खुश असते आणि त्या दोघांचं प्रेम बघून मालतीही खूप खुश असते. इकडे शलाका ही वृंदाकडे आलेली असते आणि वृंदाला ती चिठ्ठी दाखवते. वृंदाला म्हणत असते की आई, तुला माहिती आहे आनंदीने ह्या चिठ्ठीमध्ये काय लिहिलंय? आनंदीने ह्या चिठ्ठीमध्ये असं लिहिलंय की तिला अंशुमनकडून बाळ होणार होतं. वृंदा म्हणते की काय? शलाका म्हणते की हो, परंतु ते बाळ जन्मालाच आलं नाही, त्या दोघांच्या भांडणामध्ये ते बाळ मारलं गेलं. वृंदा म्हणते की आपल्याला एवढी मोठी गोष्ट कशी काय माहीत नाही? तेव्हा शलाका म्हणते की कारण आपल्यापासून लपवून ठेवली होती ही गोष्ट. वृंदा म्हणते की याचा अर्थ ही गोष्ट सार्थकपासून सुद्धा लपवलेली होती. शलाका म्हणत असते की आता कळणार पण नाहीये, कारण आनंदीची चिठ्ठी मी बदलली आहे. त्या चिठ्ठीमध्ये मी असं लिहिलंय की सार्थक सर सॉरी की माझ्यामुळे तुम्हाला जेल झाली आणि ही गोष्ट मला तुम्हाला खूप दिवसांपासून सांगायची होती की I love you. सार्थकला तिच्याकडनं जे काही ऐकायचं होतं तेच मी त्या चिठ्ठीत लिहून आली आहे. तर वृंदा म्हणत असते की बापरे शलाका, तुझं काय करू मी आता, तुला कुठे ठेवू असं झालंय मला. एवढा मोठा मुद्दा हातात आलाय म्हटल्यावर आता त्या आनंदीला बघ मी कशी घराबाहेर काढते ते. इकडे अण्णा मालती सर्वजण आता घरी निघून गेलेले असतात. तर रात्रीच्या वेळी सार्थक आनंदीचा हात हातात घेतो. आनंदी म्हणत असते की सार्थक सर, मला असं वाटलं होतं की चिठ्ठीत मी जे काही लिहिलंय ते ऐकून तुम्हाला खूप वाईट वाटेल. सार्थक म्हणतो की त्यात वाईट काय वाटायचंय, तुम्ही सगळं मनातलं तर लिहिलं होतं. या सगळ्या गोष्टी तुम्ही मुद्दाम कुठे केल्या, जे काही घडलं ते परिस्थितीमुळे घडलं. असं म्हणतात की प्रेम म्हणजे विश्वास असतो आणि तुम्ही माझ्यासमोर व्यक्त झालात याचा अर्थ तुम्ही खरंच मला आपलं मानताय. सार्थकचं हे बोलणं ऐकून आनंदीला खूप आनंद होतो. सार्थकचं हे बोलणं ऐकून आनंदीला खूप छान वाटत असतं.
तर मालतीने अण्णांना सुद्धा ही गोष्ट सांगितलेली असते की आनंदीने मिसकॅरेजबद्दल सार्थक सरांना सगळं काही सांगितलंय. अण्णा घाबरतात आणि म्हणतात की सार्थक सर काय म्हटले मग? मालती म्हणते की अहो काहीच नाही म्हटले, त्यांनी तर आनंदीचा स्वीकार केलाय. ही गोष्ट ऐकल्यावर अण्णांना खूप आनंद होतो. अण्णा म्हणतात की जे काही केलं ते चांगलंच केलं आनंदीने. मालती म्हणते की अहो पण ही गोष्ट जर घरातल्यांना कळली तर आनंदीला काय म्हणतील ते? अण्णा म्हणतात की जसं तिने सार्थकला या सगळ्या गोष्टी सांगितल्या तशा प्रकारे घरच्यांनाही ती समजून सांगेल. त्यामुळे दोघेही आता निर्धास्त होतात. तर मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. रिपोर्टर सार्थकला कॉल करते आणि सार्थकला ती म्हणत असते की सार्थक, मला तुमचा आणि तुमच्या मिसेसचा दोघांचाही इंटरव्ह्यू घ्यायचा आहे आणि तुमच्या प्रेमामुळे तुम्ही या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडलात. खरंच तुमची स्टोरी खूप इन्स्पिरेशनल आहे. वृंदाने ती चिठ्ठी केदारच्या हातामध्ये दिलेली असते आणि केदारला ती म्हणत असते की आता ही चिठ्ठी तुम्ही त्या इंटरव्ह्यू घेणाऱ्या बाईकडे द्यायची आणि तिला हे प्रश्न विचारायला सांगायचे आणि त्यामध्ये आडवे तिडवे प्रश्न लिहिलेले असतात. वृंदा म्हणत असते की आत्ता खरी आनंदीची मज्जा येणार आहे. सुधा आनंदीला म्हणत असते की आनंदी, आता या घरामध्ये बाळ आलं ना तर घराचं कसं नंदनवन होतं बघ, आणि आता मला सुद्धा माझे नातवंड माझ्या मांडीवर खेळवायचे आहेत बरं का. तर आनंदी खूप कन्फ्यूज झालेली असते. तर मित्रांनो, असेच मन धागा धागा जोडते नवा या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.